नाशिक लोकसभामध्ये योगी पुरुष महंत सिद्धेश्वरानंद स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज निवडणूक लढवणार असून यासाठी त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ नाशिक शहरातून केला आहे. लोकांना उमेदवाराची ओळख व्हावी या हेतूने रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून रोड शोची सुरुवात करण्यात आली. रोड शो मार्ग हॉटेल अमृत गार्डन, अशोकनगर मार्ग बारदन फाटा, गंगापूर जहान सर्कल, अशोक स्तंभ, सीबीएस सिग्नल, द्वारका, काठीगल्ली, तपोवन रोड, आडगाव नाका निमाणी, पंचवटी कारंजा, सारडा सर्कल, मालेगाव बस स्टँड, मखमलाबाद नाका, आरटीओ कॉर्नर, मेरी तारवाला सर्कल, जत्रा हॉटेल, नांदूर नाका, बिटको शिवाजी पुतळा रेल्वे स्टेशन, देवळाली गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, पाथर्डी गाव, Indranagar, city centre mall, Trimurti Chowk, Kamatwade, carbon नाका, पपाई नर्सरी, हॉटेल अमृत गार्डन या मार्ग संपन्न झाला. या रोड शो दरम्यान ठिकठिकाणी गुरुदेव व उमेदवार यांचे महिलांनी औक्षण करत स्वागत केले.
अ, सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. विश्वभूषण विश्ववंदनीय राजा शिव छत्रपतीला नमस्कार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार या महापुरुषाला नमस्कार करून प्रणाम करून आज अ, सर्व मतदार बंधू आणि भगिनींना अ, उमेदवाराची भेट करून देण्यासाठी अ, आणि त्यांना विनंती करण्यासाठी एक भगवाधारी संन्याशी आपल्याला निवडायचा आहे आणि म्हणून आजची रॅली आहे. अ, खूप आनंद होतोय, खूप चांगला प्रतिसाद आहे, आपल्या सर्वांचा प्रतिसाद पण आहे, आशीर्वाद आहे आणि मतदार बंधू आणि भगिनींचाही आशीर्वाद आहे. खूप आनंद होतोय. सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विकास हवा तसा अद्यापपर्यंत झाला नसल्याने व साधू महंतांचे प्रश्न मांडण्यासाठी खुद्द आता महंत लोकसभेच्या मैदानात उतरले असून नाशिकचा सर्वांनी विकास व्हावा यासाठी आपण ही निवडणूक लढवत असून जनतेने आमच्या साधू महंतांच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन लोकसभेचे उमेदवार सिद्धेश्वरानंद महाराज यांनी केले.
आज रॅलीच्या निमित्ताने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना अभिवादन करून तसेच आपले विश्वरत्न विश्वभूषण भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन नक्कीच नाशिकचा विकास झाला पाहिजे. नाशिक हे देवभूमी असं सुसंस्कृत म्हणून शहर ओळखलं जातं आणि त्याचा जो काही ऐतिहासिक पौर पौराणिक आणि हिस्टॉरिकल जो काही पार्ट आहे तो असाच शिल्लक राहिला पाहिजे, म्हणून संसदेच्या माध्यमातून नाशिकचा विकास व्हावा हीच आमची सदिच्छा आहे. जय श्रीराम.
यावेळी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, पंचायती आखाडा श्री निरंजनी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज महंत श्री नाथानंद सरस्वती महाराज, महंत सुदर्शनानंद सरस्वती महाराज, रवींद्र महाराज ननावरे, सचिन भाऊ मानकर, महेश पांडुरंग लांडगे, ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय राधे जगताप, नितीन भाऊ थेटे, प्रसाद विकी ठाकरे, हिरामन ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेसी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रंगनाथ तुपलोंडे, अशोक बदादे, रोहिदास मुकणे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमुखे, रमेश चौथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चौथे आणि आयोजक अमोल भाऊ जाधव व मित्र परिवार यांच्यासह त्यांचे शेकडो भक्त परिवार व नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.